नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दक्षिणेची काशी म्हणून पंढरपूरची संपूर्ण जगभरात ओळख. याच लाडक्या पंढरीरायाच्या भेटीसाठी संपूर्ण देशभरातील वारकरी मोठ्या आनंदानं भेदभाव विसरून विठ्ठलाच्या ओढीने पंढरीकडे येत आहेत. कानडा राजा पंढरीचा, या पंढरी राजाची प्रत्येकालाच ओढ लागली असून आषाढीचा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी लाखो वारकरी पंढरीमध्ये दिंडीच्या माध्यमातून टाळ आणि मृदंग वाजवत ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत विठ्ठलमय वातावरण निर्माण करत पुढे पुढे येत आहेत. वारीमध्ये विशेष करून काया वाचा मन सर्वस्व पांडुरंगाला अर्पण करून आळंदी ते पंढरपूरला ऊन वारा पाऊस सोसत सगळं काही विसरून जातो. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्ने पांडुरंग अशी अवस्था वारकऱ्यांची होते. नाटवे घरदार तान पळाली भूक एवढा आनंद एवढा सुख स्वर्गात भी नाही. म्हणून तर म्हणतात आज सुख सोहळा स्वर्गी नाही. मनुष्य जन्माला आलो एकदा तरी पंढरीची वारी करावी. जन्ममरणाचा फेरा जर चुकवायचा असेल पंढरीची वारी हीच जन्ममरणाचा पेरा चुकवू शकते. निष्ठावंत वारकरी भक्तांचे स्वतः पांडुरंग परमात्मा आतुरतेने वाट बघत असतो. कधी एकदा त्या भक्ताला मिठी मारावं. धावूनी या देव गळा घाली मिठी असे वर्णन करू शकत नाही. एवढा मोठा सोहळा आषाढीची वारी याची देही याची डोळा पाहण्याची नामी संधी आपल्याला पाहायला मिळणार आहे.